आर्य गुरुकुलने सन्मान सोसायटी समारंभात विद्यार्थी उत्कृष्टता केली साजरी. 19 एप्रिल रोजी आर्य गुरुकुलने आपल्या वार्षिक आर्य गुरुकुल ऑनर सोसायटीचे अभिमानाने आयोजन केले. AGHS event शैक्षणिक आणि सहशैक्षणिक दोन्ही क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उल्लेखनीय कामगिरीचा उत्सव साजरा करणे आणि त्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने एक प्रेमळ परंपरा. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माइंडसेट क्युअर क्लिनिकचे संस्थापक डॉक्टर दिनेश गुप्ता यांच्या सन्माननीय उपस्थितीने यंदाचा सोहळा रंगला. आर्य गुरुकुलच्या नवोदित लेखकांची ओळख हे या कार्यक्रमाचे एक उल्लेखनीय वैशिष्ट्य होते. अलीकडे शाळेने आर्य गुरुकुलचे नवोदित लेखक कार्यक्रम सुरू केला, जो इयत्ता दुसरी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना लेखनाद्वारे त्यांची सर्जनशीलता शोधण्यासाठी आणि व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहित करतो. ब्री बुक्स आणि पेंग्विन हाऊस पब्लिकेशनच्या सहकार्याने या उपक्रमाने तरुण लेखकांच्या साहित्यकृतींचे प्रकाशन सुलभ केले आणि त्यांच्या लेखन प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. AGHS a great home school येथील प्रतिष्ठित कार्यक्रमाने नवोदित लेखक आणि प्रमुख शिक्षकांना साहित्यिक यश साजरे करण्यासाठी आणि शैक्षणिक आव्हानांवर चर्चा करण्यासाठी एकत्र आणले. उल्लेखनीय म्हणजे आराध्या भटनागर आणि इतर 15 उदयोन्मुख लेखकांना त्यांच्या साहित्यिक योगदानासाठी जागतिक मान्यता मिळाली. त्यांची पुस्तके लवकरच प्रकाशित आणि विकली जाण्याची योजना आहे. AGHS कार्यक्रमात 220 पालकांनी उल्लेखनीय सहभाग नोंदवला, जे सर्व त्यांच्या मुलांच्या कामगिरीला पाठिंबा देण्यासाठी आणि साजरे करण्यासाठी जमले होते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रवासातील साहस, मैत्री आणि आनंदाचे क्षण प्रतिबिंबित करणाऱ्या विविध कला, प्रामुख्याने गैरकाल्पनिक कथांचे प्रदर्शन केले. या व्यतिरिक्त ज्यांना भयपट, थ्रिलर आणि गूढ शैलीच्या क्षेत्रांमध्ये डुबकी मारण्याची क्षमता आहे, त्यांनी सादर केलेल्या साहित्यिक निर्मितीची विविधता आणखी वाढवली.
I want to say a special thanks to my teachers and my mother teacher for helping me learn new things, and as well as I would like to say
आर्य गुरुकुलच्या विद्यार्थ्यांची अपवादात्मक प्रतिमा आणि कल्पकता ठळक करून प्रकाशित केलेल्या कामांना प्रकाशकांकडून प्रशंसा मिळाली आहे. हा उपक्रम केवळ तरुण लेखकांचे पालनपोषण करत नाही, तर त्यांच्या सर्जनशील प्रयत्नांबद्दल सिद्धीची आणि अभिमानाची तीव्र भावना देखील निर्माण करतो. शेवटी आर्य गुरुकुल ऑनर सोसायटी इव्हेंट एक जबरदस्त यशस्वी होता, ज्याने विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीवर प्रकाश टाकला आणि शालेय समुदायामध्ये सर्जनशीलतेची दोलायमान संस्कृती वाढवली.
संध्याकाळचे प्रमुख पाहुणे डॉक्टर दिनेश गुप्ता यांनी पालकांसोबत त्यांच्या मुलांना आजच्या ज्या वास्तविक जीवनातील आव्हानांना सामोरे जावे लागते, त्यामध्ये कसे मार्गक्रमण करावे याविषयी अनमोल माहिती दिली.
पालन नहीं करेंगे, वो अगर अपने बच्चे का पालन नहीं करता है तो शकुनी मामा करता है, और जो शकुनी मामा करता है तो प्रोडक्ट क्या बन जाता है आप जानते हैं. महाभारत हम सबने देखा है. First types of parents, okay. आमच्याकडे पैसे नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उनके पास भी पैसा नहीं था. नाही म्हणजे तुम्हाला माहित नाही, म्हणजे आम्ही लोक ना, आमचे वडील मासेमारी करतात. अच्छा, तो हमारे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहब, डॉक्टर एपीजे अब्दुल चेन का ब्रेक कर देता है. तो डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम बेस्ट एग्जाम्पल है, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर बेस्ट एग्जाम्पल है. सवेरे मम्मी का देहांत हो गया, सवेरे मम्मी का, सर 4 बजे मम्मी का देहांत हो जाता है. नरेंद्र मोदी साहब, आदरणीय नरेंद्र मोदी साहब के पास मैसेज जाता है, वो अंतिम संस्कार करते हैं 8 बजे और 11 बजे वंदे भारत का इनॉग्रेशन कर रहे थे. साहब, ये होना चाहिए, इस तरह का काम होना चाहिए. हाँ, मेरा बेटा, हम क्या बोलते हैं अपने बच्चे को, बहुत इंपॉर्टेंट है. आप अपने बच्चे से क्या बात करते हैं, क्या प्लानिंग दे रहे हैं, क्या उसमें सीड डाल रहे हैं. तो बचपन में माँ बोलती थी लाखों में, लेकिन यकीन नहीं होता था ना. लेकिन जब मैंने देखा, जब गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड मिला, तो मैंने चेक किया था एक दिन कि कितने जन को मिलता है, तो 15 लोगों को मिलता है लगभग. तो 150 करोड़ की आबादी है, 150 करोड़ डिवाइड बाय 15 कितना हो गया? 150 करोड़, 150 करोड़ डिवाइड बाय 15, तो एक क्या हो गया, रेशियो क्या हो गया? 10 करोड़ में एक आदमी. तो मेरा माँ तो झूठ बोलती थी, तेरा बेटा लाखों में नहीं. Thank you, thank you everybody.
व्यावहारिक रणनीतींवर त्यांचा भर श्रोत्यांमध्ये खोलवर गुंजला. शैक्षणिक प्रवासात समर्थन आणि समजूतदारपणाचे महत्त्व अधोरेखित केले. सर्जनशीलता आणि विशिष्टतेच्या प्रदर्शनात प्राचार्य श्रीमती राधामणी अय्यर यांनी आकर्षक पेपरक्राफ्ट क्रियाकलाप सादर केला, ज्याने प्रत्येक मूल अद्वितीय आहे असा संदेश सुंदरपणे दिला. या उपक्रमामुळे केवळ सर्जनशीलतेलाच चालना मिळाली नाही, तर विद्यार्थ्यांमधील वैयक्तिक फरकांचाही प्रशंसा झाली. या व्यतिरिक्त आर्य ग्लोबलचे अध्यक्ष श्री भरत मलिक यांनी कोचिंग क्लासेसच्या वाढत्या चिंतेकडे लक्ष वेधले आणि पालकांना पूरक शिकवणीपेक्षा स्वयं अभ्यासाला प्राधान्य देण्याचे आवाहन केले. त्यांनी अलीकडील CBSE परिपत्रकाचा संदर्भ दिला, ज्यामध्ये विविध डमी शाळा बंद झाल्या आहेत आणि असे नमूद केले आहे की या शाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या बोर्ड परीक्षांना बसू दिले जाणार नाही.
त्यांच्या कृतीच्या आवाहनाने शिक्षणातील सर्व भागधारकांनी कोचिंग क्लासेसच्या व्यापक प्रभावाला परावृत्त करण्यासाठी सहकार्य करण्याची गरज व्यक्त केली, त्याऐवजी शिकण्यासाठी अधिक समग्र दृष्टिकोनाचा पुरस्कार केला. इव्हेंटचा समारोप सकारात्मक पद्धतीने झाला. सहभागींनी त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक प्रवासाला आत्मनिर्भरता आणि सर्जनशीलता वाढवण्यास मदत करण्याची प्रेरणा दिली. लेखकत्व आणि शिक्षणाचा हा उत्सव AGHSच्या साहित्यिक प्रतिभा आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचा वैयक्तिक विकास या दोन्ही पालनपोषण करण्याच्या वचनबद्धतेचा पुरावा होता. शरद शिंदेसह संदेश दाभणे, Aadiraj Media, कल्याण.